मित्रांनो नमस्कार, सर्वांचं मी माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, त्यामागचं कारणही खूप इंटरेस्टिंग होती. केव्हा तरी मी सांगेनच ती कारण काय होती, कशी असतात ते. त्यानंतर आता तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे आहे, काय आहे. मी आत्ता poultry त आहे मित्रांनो आणि हे आपले सगळे पक्षी आहेत मित्रांनो, तुम्ही बघताय. बऱ्यापैकी पक्षी कमी झालेले आहेत, कारण का मिरग होता, म्हणजे कोकणात मिरगाला म्हणजे राखण म्हणतो आपण, राखणेला बरेचसे पक्षी नर पक्षी जातात. त्यानंतर नर पक्ष्यांसोबतच तलंग असतात, ती सेल होतात. तर बऱ्यापैकी सेल झालेली होती आणि त्यामुळे पक्षी आता आपल्याकडं कमी आहेत. आता तुम्ही म्हणाल की पक्षी सकाळी 10 वाजलेत मित्रांनो, पक्षी आतमध्येच काय, तर बाहेर गवत वाढलेलं आहे, पाऊस आहे, गवत वाढलेलं आहे. तर आपण एकाच वेळी म्हणजे संध्याकाळी पक्षी बाहेर सोडतोय, दिवसभर बाकी एरवी दिवसभर तो पक्षी आतमध्येच असतो, त्यांना खाद्य असतं. थोडे पक्षी कमी आहेत मित्रांनो, समथिंग एक 60-70 पक्षीच आहेत आपल्याकडं शिल्लक. शिल्लक म्हणण्यापेक्षा तेवढेच आहेत सगळे पक्षी हे आपल्या कोंबड्या आहेत, म्हणजे आपण त्याच्यापासून पिल्ल किंवा अंडी उत्पादन करण्यासाठी ते ठेवलेले आहेत. सेलिंग करत नाही आहे आता आपण. आता नवीन बॅच आपण तयार करतोय, म्हणजे आता आपण खडूक ठेवणार आहे. त्यानंतरच्या व्हिडिओ मित्रांनो, मी व्हिडिओ बनवण्याचं एवढंच कारण होतं की बरेच दिवस मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकल्या नव्हत्या, कारण का मध्ये आपण सिरीज चालू केलं होतं, प्रत्येक दिवशी मी अपडेट देत होतो, परंतु त्यानंतर काही कारणास्तव ते अपडेट आपल्याला देता नाही आले, व्हिडिओ थांबल्या होत्या. त्यानंतर बरेच जण मला वैयक्तिक पर्सनल असे विचारत होते की kukutpaln किंवा gavran पक्ष्यांचं तुम्ही बंद केलात का, किंवा काय झालं त्याचं पुढं, किंवा सक्सेस झालं का, किंवा काय नाही. तर सक्सेस होतंय मित्रांनो, काय अडचण नाहीये, फक्त स्ट्रगल करणं महत्वाचं आहे. जसं मी म्हटलं 60 दिवस किंवा 70 दिवसाचा हा प्रवास अजिबात नाहीये. कैक वर्षाचा अनुभव आणि कैक वर्षाची मेहनत लागते मित्रांनो. तर आजची व्हिडिओ मी त्यासाठीच अपडेट देण्यासाठी बनवतोय मित्रांनो. यानंतर आपण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, जसं जसं तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तशा तशा मी मित्रांनो तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येईन, व्हिडिओ घेऊन येईन. त्यानंतर मित्रांनो आपण आजपासून इंस्टाग्रामवरती सुरेखा फार्म म्हणून एक पेज बनवलेला आहे. त्या पेजला जाऊन तुम्ही फॉलो करा. म्हणजे छोट्या छोट्या इन्फॉर्मेशन असतील, छोट्या छोट्या काही व्हिडिओ असतील, त्या आपण त्या इंस्टाग्रामवरती टाकणार आहोत. तर जे जे आपले फॉलोअर्स आहेत किंवा म्हणजे सबस्क्रायबर आहेत त्यांनी इंस्टाग्रामवरती जाऊन ते पेज फॉलो करा मित्रांनो. आणि जर कोणी अजूनही आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसाल मित्रांनो तर सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील ते मला सांगा, तुमच्या काही आयडिया असतील त्याही मला सांगा. आपल्याकडे पक्षी कमी असल्यामुळं मित्रांनो मांडणी बनवलेली नाही आहे, आपण छोटीशी मांडणी बनवलेली आहे, परंतु तेही बनवायचं काम आपण चालू करणार आहोत. म्हणजे पावसाळा गेल्यानंतर किंवा पाऊस कमी झाला तर आपण त्या गोष्टी करतो. पण सध्या तरी आपला पक्षी आता वरती व्यवस्थित बसतो, वरती आपण बांबू टाकलेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ म्हणजे तुमच्या माहितीसाठी आपण व्हिडिओ बनवणार आहे त्यापुढे एवढंच माहिती म्हणजे कल्पना देण्यासाठी ही व्हिडिओ बनवली. व्हिडिओ आवडली असेल किंवा आपल्या व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये मला कळवा मित्रांनो. धन्यवाद.